या अपघाताच्या दुर्घटनेनंतर मुंब्रा कळवा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड बोलतायत, आपण थेट पाहूयात.
रेल्वेच्या सर्व स्थानकांमध्ये सर्वाधिक आहे, म्हणजे कमीत कमी हजार पट्टीनी लोकसंख्या वाढली आहे. फेऱ्या वाढल्या का? त्याचं उत्तर नाही आहे. मग लोकसंख्या जाणार कशी? ही सगळी मध्यमवर्गीय नोकरी करणारी माणसं आहेत आणि ट्रेन एकच साधन आहे प्रवासाचं.
साहेब, या याच या नाही, एक मिनिट, एक मिनिट गणेशजी, या संदर्भात आपण एक प्रश्न उपस्थित केला होता विधानभवनात एसी लोकल बाबत, की मोठ्या प्रमाणात एसी लोकल या ठिकाणी धावल्या जात आहेत आणि सर्वसामान्यांना ते एसी लोकलचं भाडं परवडणार नाही.
पंधरा डब्याच्या करणार आहेत रेल्वे, तसंच डोअर क्लोज करणार आहे. असं नाही, हे कॅल्क्युलेशनच चुकीचं होतं. एसी लोकल असाव्यात असाव्यात, पण सर्वसामान्यांच्या सर्वसामान्य लोकल कमी करून तुम्ही एसी आणणं म्हणजे तुम्हाला जेवायला मिळत नाही ना, मग तुम्ही पाव खा. फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये जेव्हा लोक रस्त्यावर आली तेव्हा फ्रेंचच्या राणीचं उत्तर होतं की तुम्हाला जर पाव मिळत नसेल तर तुम्ही केक खा. रेल्वेचं तसं उत्तर आहे की तुम्हाला चांगला प्रवास करायचा आहे ना, मग एसी प्रवास करा.
आता पण या अपघातानंतर रेल्वेकडनं आता बंद दरवाजे होण्यासंदर्भात लोकल आहे.
अहो सगळं बंद करा, लोकांच्या श्वासोश्वासाचं काय करायचं दरवाजे बंद केल्यावर? दैनंदिन जीवनाच्या लढाईत ही माणसं मृत्युमुखी पडतात हे लक्षात घ्या. कोणाला हौस नाही हो लटकून जाण्याची, कोणालाही हौस नाही. पण माझ्या घरची पोरं बाळे, माझी बायको जगली पाहिजे, तिला मिळालं पाहिजे, ही एकच लढाई आहे. ही जीवनाची लढाई आहे, ही पोटापाण्याची लढाई आहे.
आपण रुग्णांची पण भेट घेतलेली आहे, काय व्यथा आहे त्यांची,
नाही नाही रुग्णा मी रुग्णांकडनं तर समजलंय सगळं की खरं काय हे रुग्णांनी सांगितलं, तुम्ही रुग्णांशी बोला.
काय खरं काय खरं कळायला तुम्हाला?
आणि रुग्णच खरं नाही, असं आहे की ह्याच्यावर मी बोलणं हे योग्य नाही. रेल्वे संभ्रम का ठेवताय हे कळत नाही, कारण का दोन ट्रेन अशा जाणं, प्रवासी लटकणं हे काय आजचं नाही आहे. हे जेव्हा मी लहानपणापासून ट्रेननी प्रवास करतोय, लहानपणापासून, तेव्हा दरवाजात उभं राहणं आणि गर्दी हे मुंबईकरांना माहीत नाही, असा मुंबईकरच नाही. त्याच्यामुळे याच्यात स्पष्टता येणं गरजेचं आहे.
दिवेकरांची मागणी आहे.